C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बिहार निवडणुकीमध्ये एनडीएला बहुमत मिळाले असून भारतीय जनता पार्टी शहाण्णव जागी विजय होत सर्वात मोठा पक्ष ठरलाय. त्याच पाठोपाठ जेडीयू पंच्याऐंशी जागा घेत दोन नंबरचा पक्ष ठरला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुन्हा करिश्मा दिसून आल्यामुळे एक हाती सत्ता आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कामाची ही पावती आहे. तेथील लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केले, यामुळे भाजप बहुमताने आले आहे. मोदीजींनी केलेल्या कामाचे व विकासाबद्दल नागरिकांमध्ये समाधान आहे. त्यामुळे आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फटाके फोडून पेढे वाटत आमदार श्वेता महाले यांनी जल्लोष साजरा केला. बिहार निकालचे नक्कीच Chikhli नगरपालिका निवडणुकीवर परिणाम होणार असल्याची चर्चा होत आहे. यावेळी नगराध्यक्ष पदाचे दोन्ही संभाव्य उमेदवारसह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
नरेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा।
आज आपण बघतोय भारतीय जनता पार्टीसाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा विजय भारतीय जनता पार्टी एनडीएने बिहारमध्ये मिळवलेला आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार गोरगरीब जनतेसाठी त्या ठिकाणी काम करत आहे. कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मेहनत आहे. शासन आणि भारतीय भारतीय जनता पार्टीचे कर्मठ कार्यकर्ते या बळावरती आज आपण बघतोय की बिहारमध्ये एक हाती सत्ता ही भारतीय जनता पार्टीची आलेली आहे. मला पूर्ण विश्वास आहे महाराष्ट्राचं चित्र सुद्धा हे वेगळं नसणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा पक्ष त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि चिखलीमध्ये त्या ठिकाणी सुद्धा राहणार आहे. आमची चिखलीमध्ये युतीसोबत चर्चा झालेली आहे. आमचे जे मित्र पक्ष आहेत shivsena आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षासोबत आमची त्या ठिकाणी युती करण्याची तयारी आहे. तशी चर्चा सुद्धा आमची त्या ठिकाणी झालेली आहे. आम्ही सुद्धा महायुतीला त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत, कारण की shivsena असतील, राष्ट्रवादी असतील, हे सगळे कार्यकर्ते लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये त्या ठिकाणी एकत्र महायुतीसाठी फिरलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा सन्मान करायचा असेल, कार्यकर्त्यांना त्यांच्या हक्काच्या जागी जर बसवायचं असेल तर महायुती म्हणून आपण त्या ठिकाणी लढलं पाहिजे. हा भारतीय जनता पार्टीचा चिखलीसाठी त्या ठिकाणी निर्णय आहे. आज भारतीय जनता पार्टी ही गोरगरीब जनतेपर्यंत त्या ठिकाणी कामाच्या माध्यमातून पोहोचलेली आहे. प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिशय चांगले निर्णय झालेले आहेत. हे निर्णय सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे जनमानसांपर्यंत गेलेले आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण मतदारांमध्ये भारतीय जनता पार्टी प्रती एक उत्साहाचं वातावरण आहे आणि नक्कीच जे आमचे इच्छुक उमेदवार आहेत, ज्याला उमेदवारी मिळेल, ताकदीने आम्ही सगळे मिळून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासोबत राहू आणि या चिखलीच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा भगवा त्या ठिकाणी फडकवू. सतरा तारखेला अंतिम, म्हणजे सतरा तारीख ही अंतिम तारीख आलेली आहे. सोळा तारखेपर्यंत आमची त्या ठिकाणी जो चेहरा आहे किंवा नाव आहे ती निश्चिती झालेली राहील.